ही दाद मिळते आहे ते पर्यावरणपूरक घरगुती गणेश मूर्ती सजावट स्पर्धेतील पारितोषिक वितरण समारंभात सहभागी स्पर्धकांना. दैनिक मुंबई तरुण भारत आयोजित, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रस्तुत घरगुती इको फ्रेंडली गणेश मूर्ती सजावट स्पर्धा 2025 नुकतीच ठाण्याच्या डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात पार पडली. ही बघा, त्याची तयारी अगदी खूप दिवसापासून सुरू होती. त्यामुळं या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेमध्ये घरगुती गणेश मूर्ती, त्याच पद्धतीने मखर सजावट यासाठी पर्यावरणपूरक सजावट व्हावी यासाठी सातत्यानं प्रोत्साहन आणि प्रेरणा देण्याचं काम दैनिक मुंबई तरुण भारत करत असते. त्यामुळं राज्यभरातून यावेळीसुद्धा 2500हून अधिक कुटुंबांनी यामध्ये आपल्या घरी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती आणि मखर सजावट केली होती आणि या सर्वांतून स्पर्धेतील विजेत्यांना निवडणं हे एक मोठंच काम होतं. हे बघा, हे त्याची तयारीसुद्धा फार मोठ्यानं सुरू होती, कारण सीताई क्रिएशन्सने यामध्ये संस्कृती आणि कलेचा मोठा मेळ घालत हा पर्यावरणपूरक गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होण्यासाठी मदत केली. हे बघा, ही तयारी तर सुरू होतीच, पण त्याचबरोबर यासाठी जे स्पर्धकांनी जवळपास 2500 स्पर्धकांनी जे जीवतोड मेहनत केली होती, त्यांना चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम काहीतरी संदेश देणारा असावा यामागचीच प्रेरणा संपादक किरण शेलार यांनी मांडली होती. त्यामुळेच दैनिक मुंबई तरुण भारत आयोजित ही स्पर्धा आणि या स्पर्धेचा निकाल मोठ्या जल्लोषात पार पडला. हे बघा, सीताई क्रिएशनने खरोखर कला आणि संस्कृतीचा मोठाच मेळ घालत एक चांगला संदेश, पर्यावरणप्रेमी संदेश दिला. त्याच पद्धतीनं किरण शेलार, संपादक, दैनिक मुंबई तरुण भारत यांनी या स्पर्धेच्या माध्यमातून घरगुती गणेश मूर्ती सजावट करत असताना कशा पद्धतीनं स्पर्धकांनी वेगवेगळ्या संकल्पना मांडून अत्यंत चांगल्या पद्धतीनं मेहनतीनं हे काम पूर्ण केलं आणि एक सामाजिक संदेश दिला, याबाबत आपले मनोगत व्यक्त केले. त्याच पद्धतीनं या संपूर्ण कार्यक्रमासाठी मोठमोठे मान्यवर उपस्थित होतेच. त्याच्यामध्ये ठाणे शहराचे आमदार संजय केळकर, प्रसिद्ध अभिनेत्री मानसी नाईक, अभिनेत्री नम्रता प्रधान, अभिनेते रवी काळे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव अविनाश ढाकणे हे सर्व मान्यवर उपस्थित होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकानं आपली प्रतिक्रिया दिलीच, त्या पद्धतीनं प्रेक्षकांनी सुद्धा कलाकारांसोबत सेल्फी काढून, फोटो काढून कार्यक्रमाला दाद दिली.
नको फुकटचा ऱ्हास, नाहीतर सणसूद आणि आपली परंपरा. सणसूद परंपरा कळते ना? हा, सणसूद परंपरा जपून चालवावा आपला इतिहास.
तुम्ही मला इकडे बोलवलं. तृप्तीताई, तुम्हाला मानसी बोलू शकतेस.
अत्यंत महत्त्वाचा घटक ठरला तो सीताई क्रिएशनचा हा कलाविष्कार, कारण त्यामुळं या कार्यक्रमाला एक वेगळाच दर्जा प्राप्त झाला होता.
तू तयार आहेस ना? हो ग.
त्याच पद्धतीनं दैनिक मुंबई तरुण भारतनं हे सातत्यानं प्रयत्नपूर्वक केलेले प्रयत्न म्हणूनच 2500हून अधिक कुटुंबांनी महाराष्ट्र राज्यातून आपल्या घरी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती आणि मखर सजावट केली होती, ज्यांच्यामधून विजेता स्पर्धक निवडणं हे फार मोठं आणि आव्हानात्मकच काम होतं, कारण 2500 स्पर्धकांच्या पर्यंत ज्यावेळी एखादी स्पर्धा जाते त्यावेळी काठिण्य पातळी ही जास्तीत जास्त अवघड होत असते. सध्याच्या काळात असा पर्यावरणपूरक संदेश देणं ही काळाची गरज बनलेली आहे आणि एखादं दैनिक हे सर्वसामान्य वाचकापर्यंत रोज पोचत असतात, त्यामुळं त्यांच्यामार्फत हा संदेश लवकर आणि प्रभावी दिला जाऊ शकतो. ते बघा, या कार्यक्रमात मानसी नाईक यांनीसुद्धा आपला नृत्याविष्कार सादर केला, त्यामुळं त्यालासुद्धा एक प्रेक्षकांची चांगली दाद मिळाली. कारण या प्रत्येक कलाविष्कारात सीताई क्रिएशनने कोणता ना कोणता संदेश देण्याचं काम नक्कीच केलं. त्याचबरोबर महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ज्या काही कला आहेत, संस्कृती आहे, त्यांचा या सीताई क्रिएशनने आपल्या या संपूर्ण कार्यक्रमात चांगल्या पद्धतीनं प्रभावी वापर करून त्या लोकांपर्यंत मांडण्याचं काम केलं. खरोखरच ज्या कला हल्ली लोप होत चाललेल्या आहेत त्यांना पुन्हा एकदा सर्वांसमोर आणण्याचं काम त्यांनी केलं. मान्यवरांनी सुद्धा एकूण कार्यक्रमाबाबत चांगल्या पद्धतीनं मनोगत व्यक्त केले. दैनिक मुंबई तरुण भारतचे संपादक किरण शेलार यांनी सांगितल्याप्रमाणे हा पारितोषिक वितरण समारंभ आणि पर्यावरणपूरक गणेश उत्सव, गणेश मूर्ती आणि मखर सजावट ही एक चळवळच बनलेली आहे. हे बघा, इथं प्रेक्षकसुद्धा कलाकारांच्या कलेला दाद होऊन स्टेजवर येऊन आपल्यातील कलाविष्कार किंवा जे काही नाट्य नृत्य कला आहे ती सादर करत होते. हे बघा, म्हणजे प्रेक्षकांचं सुद्धा जास्तीत जास्त ध्यान, जास्तीत जास्त लक्ष आपल्याकडं राहावं आणि प्रेक्षकांचं सुद्धा या कलेमध्ये योगदान असावं अशा पद्धतीनं सीताई क्रिएशनने या कार्यक्रमाची एक प्रकारे रचना केली होती आणि याचं संपूर्ण श्रेय जातं ते दैनिक मुंबई तरुण भारतच्या संपूर्ण टीमला, कारण त्यांनी चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित वेळापत्रक करून हा कार्यक्रम योग्यरित्या सादर केला जाईल आणि जाताना प्रेक्षक काहीतरी घेऊन जाईल, कोणता तरी संदेश घेऊन जाईल अशा पद्धतीने या कार्यक्रमाची योजना आखली होती. खरोखरच असे कार्यक्रम महाराष्ट्रभर झाले तर आणि प्रत्येक दैनिकांना अशा पद्धतीनं विधायक उपक्रम घेतले तर नक्कीच यामध्ये महाराष्ट्र अजून चांगल्या पद्धतीनं प्रगतीपथावर जाईल हे मात्र खरं आणि त्याचबरोबर पर्यावरणसुद्धा संतुलित राखलं जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातील प्रथम क्रमांकाचे पारितोषिक धनंजय शिरोडकर यांनी स्वीकारले. दैनिक मुंबई तरुण भारतचे संपादक किरण शेलार यांच्या हस्ते त्यांना पारितोषिक देण्यात आले. त्याच पद्धतीनं यावेळी ज्या ज्या काही कला सादर केल्या गेल्या त्याच्यामध्ये तुम्हाला कोणती कला यातील परिचयाची आहे ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि पर्यावरण जागृती किंवा पर्यावरण पूरक कोणकोणत्या गोष्टी तुम्ही रोजच्या जीवनात अवलंबता हे मला नक्की कळवा. धन्यवाद.